नमस्कार. नवी मुंबईतील उरण शहरातून एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. उरण पनवेल महामार्गावरील एका बावीस वर्षीय तरुणीची अतिशय क्रूरपणे हत्या केलेली आहे. अक्षरशः तिचा हात, तिचे अवयव आणि तिच्या गुप्त अंगावर सुद्धा खुणा होत्या. ही स हे संपूर्ण प्रकरण आपण पाहूयात. त्या अगोदर मुलींनी सुद्धा खास करून काळजी घेतली पाहिजे. तर हे संपूर्ण प्रकरण काय आहे ते आपण पुढे पाहूयात. त्यापूर्वी गुन्हेगार एक्स वाय झेड चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. उरण शहरातील यशस्वी शिंदे या तरुणीची प्रेम प्रकरणातून निर्घृण हत्या झाल्याची घटना उघडकीस आलेली आहे. या संदर्भातील सर्व स्तरातून निषेध व्यक्त केला जात आहे. यशस्वी शिंदे या तरुणीच्या हत्येची माहिती सत्तावीस जुलै पहाटेच्या सुमारास उरण पोलिसांना मिळालेली आहे. उरण कोटनाका पेट्रोल पंपाजवळ अज्ञात स्थळी त्या मुलीचे अक्षरशः हात, अवयव कापून चेहरा आणि गुप्त अंगावर जखमा केलेल्या अवस्थेत मृतदेह सापडला. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन मुलीचा विच्छिन्न अवस्थेतील मृतदेह ताब्यात घेऊन इंदिरा गांधी ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. उरण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र कोले यांनी यशस्वी शिंदे ही दोन दिवसापासून बेपत्ता असल्याची माहिती दिली. मग याबाबत तिच्या कुटुंबांनी पोलिसात तक्रार दाखल केली होती. तसेच उरण शहरातील तिचा मृतदेह आढळून आला होता. तसेच उरण शहरातील तिचा मृतदेह आढळून आल्यानंतर आरोपी हा मुस्लिम असल्याचे म्हटलं जात आहे. आता तिचा मृतदेह इंदिरा गांधी हॉस्पिटलमध्ये आहे. प्रेमसंबंधातून तिची हत्या झाली असावी असा संशय पोलिसांना येत आहे. हत्या करणाऱ्या आरोपीने यशस्वीच्या छातीवर आणि अंगावर चाकूने वार केल्याचं समजत आहे. या मुलीच्या हत्येनं सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. तरुणी महिलांमध्ये संतापाचे वातावरण आहे. आमच्या मुलीची हत्या करणारा आरोपी हा एक विशिष्ट समाजातील असल्याचं आरोप यशस्वीच्या कुटुंबियांनी केला आहे. पोलिसांनी आरोपीला लवकरात लवकर अटक करून त्याला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी देखील कुटुंबांनी केलेली आहे. तर अशी घटना उरण पनवेलमधून होती. तर तिचे अवयव अक्षरशः कापण्यात आले होते. त्यानंतर तिचा हात कापण्यात आला होता, वेगवेगळे अवयव कापण्यात आले होते, तिच्या गुप्त अंगावर खुणा होत्या. त्यामुळे खास करून मुलींनी काळजी घेतली पाहिजे. तर या ब्रुटल केसबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर गुन्हेगार एक्स वाय झेड या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करू शकता. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.